आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अनेकांच्या गुडघ्याला बाशिंग, पण उमेदवारीची माळ कोणाला? बागलाण तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पक्षाकडे तिकिटीसाठी रस्सीखेच सुरू केली असून निवडणुकीत मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. अनेकांच्या गुडघ्याला बाशिंग, पण उमेदवारीची माळ कुणाला असा प्रश्न आता उभा ठाकलाय. गेल्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी अशी सरळ लढत झाली होती. मात्र यावेळी महायुती व महाविकास आघाडी यांच्यात सरळ लढत होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. बागलाण तालुक्यात सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गण आहेत. या पंचवार्षिक निवडणुकीतून एकूण पाच महिला जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व करणार आहेत. आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही विद्यमान सदस्यांची मात्र पंचायत झाली आहे. बागलाण तालुक्यातील ही जिल्हा परिषदेची लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी सरळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु पुलाखालून बरेच पाणी वाहून गेल्यामुळे कोणता उमेदवार कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेईल याबाबत बरीचशी साशंकता आहे व प्रचंड अनिश्चितता दिसून येत आहे. जर ऐन वेळेस तिसरा गट जर सक्रिय झाला तर मग मात्र निवडणुकीत रंजकता येईल. होणार असलेली जिल्हा परिषदेची निवडणूक मात्र अतिशय रंजक ठरेल यात तीळ मात्र शंका नाही. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.